महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे मुख प्रचार. Yawatmal washim लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांच्या प्रचारासाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते शेख वहीद शेख लाल या राजकीय मैदानात उतरल्याने शहरात चर्चेचे विषय ठरत आहे. आज देखील तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता शहरातील डाफणीपुरा परिसरात घर घर महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचा मुख प्रचार करण्यासाठी निघाले होते. डाफणीपुरा परिसरातील नागरिकांच्या भेटी घेऊन मूक प्रचार केले. यावेळी शहरातील समाजसेवक शेख वहीद शेख लाल, अनीस खान मेंबर, सय्यद इर्शाद, इर्शाद पहलवान मेंबर, कौसर पहलवान, कादर खान, नूरा चौधरी माजी नगरसेवक, इक्बाल पठाण, नासिर खान, अखिल पहलवान, इम्रान शेख, शफी भाई कापड व्यापारी, कबीर भाई कापड व्यापारी, मुन्नाभाई मेंबर, पाशूभाई, अफजलभाई, रफीक भाई, कुडूस भाई, छोटूभाई तसेच राष्ट्रीय congress पक्षाचे कारंजा शहर अध्यक्ष आमिर पठाण, congress पक्षाचे washim जिल्हा संघटक संदेश जिंतूरकर, अल्पसंख्याक विभागाचे कारंजा शहर अध्यक्ष युसुफभाई जट्टावाले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले होते.